मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. मनोजदादा जरांगेच्या समर्थनार्थ अख्खा महाराष्ट्र पेटला आहे. त्यांच्या पाठिंब्यासाठी मराठे मुंबईत गेलेत. अक्षरशः मुंबईत गेलेल्या मराठे फक्त 5 ते 10% आहेत. 90% मराठा अजूनही गावगाड्यांमध्ये बसलेला आहे. आणि असं असताना त्याला कुठेतरी उग्र रूप यावं, कुठेतरी त्या चिथावणी व्हावी, यासाठी सरकारने नेमके 5-6 कुत्रे सोडलेले आहेत, जी सकाळी येतात, माईकवर भुकतात, निघून जातात, सकाळी येतात, माईकवर भुकतात, निघून जातात आणि एवढं आक्षेपार्ह बोलतात आणि एवढी अभद्र भाषा ते वापरतात की कोणीतरी चिथावणी करून यावं, त्यांना घरी येऊन मारावं, अशा प्रकारचं ते काहीतरी एक सेटलमेंट चालू असल्याचं ते दिसत आहे. म्हणजे तुम्ही असा काही जर त्याला वेगळं वळण लागलं ते आंदोलन दाबता येईल, मारामारा होतील, पोलीस यंत्रणा त्याच्यावर दबाव आणेल, असा सगळा खेळ चालू आहे. खरं तर आंदोलन अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे मुंबईमध्ये. तुम्ही रसद तोडली मराठ्यांची, मराठ्यांनी त्याच्यावर उपाय काढले. घरून लाखो मराठे भाकरी, भाज्या, चटण्या, ठेचा घेऊन त्या मराठ्यांची रसद पुरवण्यासाठी सक्षम आहेत. तर त्यावेळेस तुम्ही रस्ते बंद करायला लागले. त्यांची रसद म्हणजे तुमची तर खाऊ घालण्याची लायकी नव्हती, तुम्ही मंडळांना, तिथल्या गणपती मंडळांना सुद्धा नाही म्हटलं, मराठे त्यांच्या घरून आणायला लागले. तर हे सरकार त्यांना अक्षरशः रोडनं येणाऱ्या जाणाऱ्या जी वाहनं आहेत त्यांना सुद्धा बंदी घालायला लागलं की आता पुढे जाऊ नका. निर्लज्जपणा या. आणि ज्यावेळेस हेच तुम्ही ज्यावेळेस मराठी आपण असतो ना, मराठी आपण आमदारांना पुढे घालतो, हे आमचे आमदार खासदार, ते निर्लज्ज आमदार खासदार माईकवरून बोलायला लागलेत की हे आम्ही यांना मानत नाही, आम्ही यांना मनोज जरांगेंना नेता मानत नाही. चपलेना हा नाव अशी सगळं मराठा आमदार खासदारांची भरती व्हायला लागली आता. खरं तर ज्यांना मान सन्मान देत होता हा समाज, त्या समाजातील हेच मराठा खासदार लोकांची शेणानं भरलेली बूट चाटायला मागं पुढे बघत नाही आहेत, फक्त त्या आमदारकीसाठी. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. काळ वेळ गेलेला नाही. ह्या निवडणुका दर 5 वर्षाला चालू राहतात, पण हा समाज तुम्हाला लक्षात ठेवेल की तुम्ही काय नालायकपणा केलेला होता ज्यावेळेस एकटा माणूस झटत होता मराठा आरक्षणासाठी. त्या माणसाच्या मागं कुठला पक्ष नाही, तो माणूस काही राजकीय नाही, पण मराठा बांधवांच्या आरक्षणासाठी तो जेवढा माणूस तो झटतोय त्या माणसाच्या मदतीसाठी कुठला राजकीय पक्ष मैदानात उतरत नाही आहे. उलट मराठी आमदार नालायकपणे निर्लज्जपणे सांगतायत की आम्हाला माहिती आहे तुम्हाला रसद कोण पुरवत आहे. अरे नालायकांनो, रसद तर तुम्ही पुरवायला पाहिजे, पण गाव खेड्यातला गावगाड्यातला मराठा समाज त्याला रसद पुरवत आहे, मराठा समाज त्याला ठेचान भाकरी पुरवून ते आंदोलन जागृत ठेवण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही घरात बाईसारखे बसून त्या मराठा आंदोलनाची वाट लावण्याचा प्रयत्न करताय. खरं तर राजघराण्यांबद्दल आदर आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनात, माझ्याही मनात, आणि कदाचित असायलाही पाहिजे, पण राजघराणंसुद्धा या आंदोलनाच्या मध्ये कधी बोलताना दिसत नाही.
आम्ही मराठ्यांचे दैवत मानतो छत्रपती, आणि तुम्ही त्या छत्रपतींचे वारसदार आहात. शिवेंद्रराजे असतील किंवा उदयनराजे असतील, विनंती आहे शिवेंद्रराजे आणि उदयनराजेंना आमची की मराठा आरक्षणासाठी कोणतरी झगडतोय, कमीत कमी त्याला पाठिंबा तरी द्या. तुम्ही पक्षाच्या दबावामुळं जात नसाल, जे काय राजकारण आहे, राजकारण हे काही एकीकडे असलं पाहिजे, पण तुम्ही एक मराठाचं समाजाचं नेतृत्व करता, मराठे तुम्हाला मानतात, तुम्ही त्या माणसाच्या पाठीमागे उभं असायला पाहिजे. जे आमदार खासदारसुद्धा अभद्र भाषा करत आहेत, अभद्र टिप्पणी करत आहेत, सरकारने त्या सगळ्या कुत्र्यांना आवर घालायला पाहिजे आणि सांगायला पाहिजे की शांततेत चाललंय, शांततेत जाऊ द्या. याचा जर भडका उडाला तर त्या मुंबईतली जी कुत्री सोडलीत ना सात आठ, जी सकाळी येतात माईकवर भुकतात, त्यांना अक्षरशः पेलवणार नाही ते मराठे. 5% मराठ्यांनी तुमचा श्वास बंद केला आहे. 90% मराठा ज्यावेळेस येईल ना गावातून, जगणं मुश्किल होईल अख्खं आयुष्य पुढचं. तुम्ही त्या मर्यादेत राहिले तर मराठे मर्यादेत राहतील. तुम्ही जर अभद्र व्यवहार करत असाल, रोज जरांगे पाटलांना येऊन माईकवरून शिव्या द्यायचा, मराठ्यांना अभद्र बोलायचं, काहीतरी त्यांना त्रास होईल असं काहीतरी करायचं, पण मराठ्यांचा भडका जर उडला तर हे मराठे तुम्हाला जगणं मुश्किल करून सोडतील. त्यामुळे ही चेतावणी समजा किंवा सरकारला ही समज समजा. सरकारने सुद्धा ही जी कुत्री घातलेली आहेत त्यांच्या साखळ्या आवळाव्या, त्यांच्या ते दोर बांधलेले आहेत ना जे अशी भुंकण्यासाठी मोकळे सोडले आहेत, त्यांना आवर घाला, नाही त्या सरकार उलथून टाकण्याची ताकद मराठ्यांमध्ये. हा इशारा वजा समज सरकारने समजून घ्यावी आणि मराठ्यांचा जो काय हक्क आहे, आंदोलन चालू आहे, शांततेत चालू आहे, शांततेतच होऊ द्या. आम्ही कुणावर अभद्र टीका टिप्पणी करत नाही, पाटील कोणावर करत नाही, तर त्यामुळे त्या कुत्र्यांना आवर घाला जे अभद्र टिप्पणी जे काय करत असतील त्यांना. धन्यवाद.